हॅलो फ्रेंड, मी आदिती.
जण.
आता आम्ही सगळेजण तयार होऊन malvan madhil sindhudurg Killa पाहायला चाललोय. वन बीचवर येऊन किल्ल्यावर जाण्यासाठी बोटीचं तिकीट काढायला लागते. बोटीने किल्ल्यावर जावं लागतं. आता आम्ही सगळेजण तिकीट काढून बोटीत बसलो. sindhudurg Killa पाहायला चाललोय. sindhudurg या हा किल्ला पाण्यात उभारला आहे. किल्ल्याचे कडेने बुरुज आहेत. बुरुज sindhudurg जिल्ह्यातील malvan शहराजवळ अरबी समुद्रात तीनशे पर्वत तीनशे पन्नास वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी sindhudurg किल्ला बांधला आणि किल्ल्याकडे निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच जलदुर्गांची निर्मिती केली होती निर्मिती केली होती. त्यातलेच एक उदाहरण म्हणजे sindhudurg Killa. इथून किल्ल्याची सुरुवात होते. हे हाय किल्ल्याचे प्रवेशद्वार. बोटीत तर उतरल्यावर किल्ल्याचे प्रवेशद्वार पटकन दिसत नाही.
जय जय.
प्रवेशद्वाराचा दरवाजा भगवान आहे.
ह्या किल्ल्याच्या अवतीभोवती भक्कम अशी तटबंदी बांधली होती. तटबंदी बांधलेली आहे. हे तटबंदी जवळपास तीस फूट उंच
मंजिरे.
आणि बारा फूट रुंद अशी भक्कम तटबंदी आहे.
पोरगी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिराच्या सिद्धी इंग्रज, गोवाचे पोर्तुगीज आदी प्रतिकृत सत्ताला पहिलबंद घालण्यासाठी या किल्ल्यां या किल्ल्यांची उभारणी केली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.